राज्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या थंड हवामान असलेल्या पर्यटन स्थळात गणल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळमध्ये श्रावण महिन्याच्या पहिल्या रविवारी मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळाली. विशेषतः मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून आलेल्या पर्यटकांनी थंड हवामानाचा आणि निसर्गरम्य वातावरणाचा मनमुराद आनंद घेतला. सीताखाई पॉईंटवर पर्यटकांनी आपल्या परिवारासह लहान बाळांना आणि वयोवृद्ध सदस्यांनाही डोंगरकड्यावर उठवून निसर्गदृश्यांचा आनंद दिला. काही पर्यटकांनी डान्स करत जल्लोषात हा दिवस साजरा केला. मात्र या आनंदात एक महत्त्वाचा अडथळा ठरत आहे, तो म्हणजे सोयीसुविधांचा अभाव. पर्यटकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब असून घाटात ठिकठिकाणी रस्त्यावर मोठे भगदाड पडलेली आहे. वाहन चालवणे धोकादायक ठरत आहे. बांधकाम विभाग कधी लक्ष देणार? प्रत्येक पॉईंटवर चहा नाश्त्याची सोय नाही, ज्यामुळे पर्यटकांना अडचण येते. बसण्यासाठी जागा नाही, ज्यामुळे वृद्ध आणि महिलांना विश्रांती घेणे कठीण होते. सर्वात गंभीर बाब म्हणजे महिलांसाठी स्वच्छतागृहांची कमतरता, ज्यामुळे अनेकांना गैरसोयींचा सामना करावा लागतो. पर्यटकांनी प्रशासनाकडे मागणी केली की जर हे मूलभूत प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावले गेले तर तोरणमाळ हे राज्यातील अजून मोठं आणि प्रसिद्ध पर्यटन केंद्र होऊ शकतं. स्थानिक प्रशासन, पर्यटन विभाग आणि जिल्हा परिषद यांना याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून पर्यटकांची संख्या वाढेल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
मी चोपड्यावरून आलो आहे. तोरणमाळचं खूप नाव ऐकलं होतं. वातावरण पण खूप छान झालंय. पाऊस पण चालू आहे आणि धुकं आहे सर्वीकडे. छान वाटतंय बघून आणि मुलांना बघण्यासारखं खूप आहे, लहान मुलांना. पर्यटकांसाठी पाहिजे त्या सुविधा नाही आहेत आणि हॉटेल्स वगैरे किंवा रस्ते वगैरे चांगले नसल्यामुळे थोडंसं गैरसोय आहे. बाकी पाहण्यासारखं खूप छान आहे.
मध्य प्रदेश कुक्षी से आई हूँ. मैं यहाँ तोरणमाल आई हुई हूँ. यहाँ पे बहुत सारे पॉइंट है, मुझे बहुत अच्छा लगा यहाँ आके. पर बहुत सारी कुछ यहाँ कमियाँ भी है, सुविधाएं नहीं है, यहाँ बैठने की सुविधा नहीं है, यहाँ जाम लग जाता है, रोड अच्छे नहीं है, मतलब कुछ कमियाँ भी है, पर मतलब आनंद भी बहुत अच्छा आ रहा है यहाँ पे. हो रही है, पॉइंट भी अच्छे हैं यहाँ देखने के, मंदिर और ये है. प्रशासन से विनती करती हूँ कि यहाँ सुविधाएं करवाए, उपलब्ध करवाए, क्योंकि पर्यटन आने वालों को लिए बहुत सुविधाएं नहीं है.
तो मैं उनसे विनती करती हूँ, रिक्वेस्ट करती हूँ कि यहाँ सुविधाएं बढ़ाई जाए। Thank you.
मी इथे पहिल्यांदा आले आहे, पण इथे वातावरण छान आहे, पण अजून पर्यटकांची व्यवस्था केलेली नाहीये. इथे येण्यासाठी जे घाट केलेला आहे, जे रस्ते केले, त्याची सुधारणा करायला हवी. पण वातावरण खूप छान आहे, हे खूप छान वाटतं इथे येऊन. निसर्गरम्य पावसाच्या वातावरणात फिरण्यासाठी खूप छान जागा आहे. ते आम्ही आलो असताना इथे उंट बघायला भेटतोय, ते पहिल्यांदा आम्ही बघायला भेटलं. खूप छान आहे लहान मुलांना बसण्यासाठी, पण अजून काही सुधारणा करण्यात येईल तर खूप छान वाटेल. अजून काही पुढे आपल्याला प्रशासनाने काही केलं तर खूप छान होईल.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.